राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे नेते राजेंद्र हगवणे यांच्या सुनेच्या आत्महत्येचं प्रकरण आता प्रचंड चर्चेत आहे. वैष्णवी हगवणे हिच्या शवविच्छेदनाचा अहवाल आता समोर आला असून यात अनेक गोष्टींचा उलगडा झालाय. बावधन पोलिसांनी या प्रकरणामध्ये वैष्णवी हगवणे यांचे पती शशांक राजेंद्र हगवणे, लता राजेंद्र हगवणे म्हणजेच वैष्णवी यांच्या सासूबाई आणि त्यांची नणंद करिश्मा राजेंद्र हगवणे यांना बेड्या ठोकल्यात. तर या सगळ्या प्रकरणाची चर्चा होऊ लागल्यापासूनच राजेंद्र हगवणे जे स्वतः अजित पवार गटाचे नेते आहेत आणि वैष्णवी हगवणे यांचे सासरे आहेत ते आणि त्यांचा मुलगा सुशील राजेंद्र हगवणे हे दोघेही फरार असल्याचं कळतंय. या प्रकरणामध्ये बावधन पोलिसांवर मोठा राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. दरम्यान या एकूण प्रकरणामध्ये वैष्णवी हगवणे हिच्या वडिलांनी आणि आईने आपल्या लेकीला गमावल्याबद्दलचं दुःख व्यक्त करत झालेल्या प्रकाराचा घटनाक्रम सांगितलाय. कसपटे कुटुंबाने नेमकी काय माहिती दिली आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया.
खरं तर जेव्हा तिला बाळ झालं वैष्णवीला, तेव्हा तरी परिस्थिती बदलेल असं वाटलं होतं का? आता बाळही पोरकं झालं.
बाळ झालं त्यावेळेस वाटलं होतं तिला बाळ झालं, बाळाकडे पाहून तरी ती लोक व्यवस्थित तिला हे करतील, सुधारतील. बाळ मला वाटतं 6 महिने 7 महिन्याचं झालं असेल त्यावेळेस तिला माणूस मारा तिच्या नंदेने आणि सासू, तिच्या सासूने आणि नंदेने तिला घरात तिच्या मारली, तिच्या तोंडावरती थुंकली तिच्या तोंडावरती आणि मारत मारत घरी आणली. घरी आणल्यानंतर आता मी नंदेच्या पण आणि सासूच्या ह्या कोपऱ्यात तिथं त्या इथंच बसलेल्या होत्या, त्यांच्या पायाही पडलो. 4 वेळा त्यांना विनंती केली. मला विनंती करण्याचं किंवा त्यांच्या पाया पडण्याचा माझा एकच हेतू आहे की माझ्या मुलीचा संसारात टिकावा. कोणाला कोणाच्या वडिलाला वाटत नाही की मुलीचा संसार तुटावा. मग म्हणून मी त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागत गेल्या, मी त्या देत गेलो.
काय आता शिक्षेची मागणी करता?